राज्यात लाडकी बहीण योजना गाजते, पण लाडका भाऊ म्हणून मी तुमच्या सोबत कायम असेन असा विश्वास माजी खासदार निलेश राणे यांनी दिला. सिंधुकन्या लोकसंचलित साधन केंद्र कट्टा मालवण यांची चौदावी वार्षिक सर्वसाधारण सभा कट्टा येथे पार पडली. यावेळी संस्थेच्या वतीने माजी खासदार निलेश राणे यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेत उत्कृष्ट काम करणाऱ्या सी आर पी यांचा निलेश राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
जेव्हा सिंधू कन्या ह्या योजनेचं सर्वात मागचं पान बघत होतो, कारण मी फायनान्सचा विद्यार्थी असल्यामुळे काळेसाहेब मी डायरेक्ट पैसा कुठे आहे त्याच पानावर गेलो, कारण का ताईंनी मागताना बिल्डिंगच मागितली. आणि लाडकी बहीण योजना ही आता सध्या खूप गाजते. आज तुम्ही मला भाऊ म्हणून बोलवलं तर लाडका भाऊ कसा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न मी करीन आणि आपल्या मागे मी शंभर टक्के उभा आहे ताई. आपल्याला सगळ्यांना एवढा मी शब्द देतो. मी काळेसाहेब जेव्हा हे बघत होतो, कोकण तसा काहीच मागत नाही. सन्माननीय शिंदे साहेब जेव्हापासून राज्याचे मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार आहेत, आमचा विश्वास वाढला की ह्या योजनेमध्ये तुम्ही आम्हाला फक्त पंचवीस लाखाच्या मर्यादित ठेवणार नाही तर पंचवीस कोटी झाला पाहिजे. हा जो आराखडा आहे याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही एकत्र प्रयत्न करून, कारण का कोकण तसं काहीच मागत नाही, आमच्या माता भगिनी तशा काहीच मागत नाही. ही ताई जर उलाढाल वाढवायची असेल तर त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फंड आपल्याकडे वळवावा लागेल. आपण श्रीमंत झालो तर इमारती उभ्या राहतात, त्याला काही जास्त लागत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि म्हणून राणे हे जे भांडतात ना, ते तुमच्यासाठी एवढं लक्षात ठेवा, आमच्यासाठी नाही. की हे जर पैसे सगळे आमच्या माता भगिनींना मिळाले तर तुम्ही स्वतःहून इमारत उभी करू शकाल, तुम्हाला कोणाची गरज सुद्धा पडणार नाही. ती व्यवस्था मला उभी करायची, तशी व्यवस्था मला उभी करायची आहे. कारण का आताचं जे चित्र मी बघतोय त्याच्यामध्ये ॲसेट किती आहे, त्याच्यामध्ये लायबिलिटी किती आहे, हे सगळं ताई तुम्हाला सुधारून देण्याची जबाबदारी निलेश राणे आज ह्या व्यासपीठावर घेतो. आणि जसं तुमचं सुरुवातीला म्हणणं होतं की राणे साहेबांना शंभर टक्के आपल्या कार्यक्रमाला मीच आणणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही काहीतरी जाहीर करूनच जायचं, तुम्ही खासदार आहात, एवढं तर मी बोलू शकतो. काय काय सावंत साहेब, एवढं आपण बोलू शकतो. म्हणून ते सगळी व्यवस्था आपल्यासाठी उभी करणार. ताई, मी मगासपासून आपल्या सगळ्यांचे मनोगत चालू असताना मी आपलं आपला अहवाल मी वाचत होतो. आपण ऑनलाईन पद्धतीने पण हे सगळा हा कारभार करताय, तेही फार मोठं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कारण का आपण जगाबरोबर चाललं पाहिजे, जग ज्या वेगाने चाललं आहे त्या वेगाने आपण गेलं पाहिजे, म्हणून ती खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि प्रोडक्ट, प्रोडक्टची व्हेरायटी आणि प्रोडक्टची क्वालिटी, स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला माझ्यासारख्या किंवा कोणाचीच गरजच पडता कामा नये जर आपला प्रोडक्ट मजबूत असेल. प्रोडक्ट तुमचा मजबूत आहे, मार्केटिंग, पॅकेजिंग या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. कारण का माझी आई स्वतः तिकडे महिला उद्योग भवन हे ओसरगावला चालवतात, म्हणून मला त्या फॅक्टरीची, मला त्या व्यवस्थेची सगळी मला जाण आहे. आणि म्हणून मला खरोखर आवडेल, मी तुमच्याशी नंतर काही प्रमुख लोकांशी बोलीन. आपण मुख्यमंत्री साहेबांकडे, राणे साहेबांकडे हा सगळा प्रस्ताव घेऊन जायचा आणि जेवढा काय पैसा तुमच्यासाठी वळवता येईल काळे साहेब, तुम्ही पण आमचे आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे तुम्ही समन्वयक आहात. इथून पुढे येताना पण तुम्ही सूट बूट मध्ये आले पाहिजे. हा, वाटलं पाहिजे की हा माणूस पैसा घेऊन येणार आहे, आहे का नाही? हा, काळे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले साहेब? पुणे जिल्ह्यातले. बघा किती श्रीमंत आहे तो जिल्हा. आता हा करायचा आहे, आहेच इथे बसलेल्या सगळ्यांना आपल्याला श्रीमंत करायचं, ही शपथ घेऊनच या व्यासपीठावरून जायचं. लक्षात ठेवा. मी तुम्हाला शब्द देतो ताई, आज तुम्ही चौदा वर्ष तुम्ही मला बोलवताय, मला आज व्यासपीठावर कळलं. त्याचा आढावा मी सावंत साहेबांकडे नंतर घेईन गाडीमध्ये की तुम्ही मला का नाही सांगितलं.
आणि तेरा वर्षानंतर का आणलं हे मी त्यांना नंतर खाजगीत विचारेन, कारण की हे पहिलंच आमंत्रण मला मिळालं होतं आणि माझ्या सगळ्या माता भगिनींनी मला बोलवलं, माझ्या ताईंनी मला बोलवलं, बहिणींनी मला बोलवलं. तर किती जरी काही चाललं असेल बॅकग्राऊंडमध्ये तरी तुमच्या कार्यक्रमाला शंभर टक्के यायचं हे आम्ही ठरवलं होतं. आणि तुम्हाला जी काय अपेक्षा आमच्याकडून आहेत आहे, आमची सगळी यंत्रणा मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयापर्यंत ही सगळी आपल्यासाठी उपलब्ध करून देऊ. आपला टर्नओव्हर कसा वाढेल, त्याची अवेलेबिलिटी कशी वाढेल, त्याची मार्केटिंग कशी वाढेल, मी आणि सरकारचे सगळे जे घटक आहेत या संबंधित डिपार्टमेंटची एकदा आपण वेगळी व्यवस्था, वेगळी मीटिंग त्याच्यासाठी लावू, आपण तेव्हा यावं. आणि काही जरी लागलं तरी तुम्ही आम्हाला डायरेक्ट सांगावं, म्हणजे चौदा चौदा वर्ष लागणार नाही या व्यासपीठावर यायला, एवढंच मी सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद येऊ असू दे. आपण मला इथे बोलवलं, मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. आणि ही सगळी व्यवस्था ही शंभर टक्के मी भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. आणि ही सगळी पंचवीस लाखाची पंचवीस कोटी किमान होईपर्यंत जी काय व्यवस्था उभी करावी लागेल ती सगळी आम्ही करणार, एवढा शब्द देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.